सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचा आमिष दाखवून तब्बल एक कोटी अडतीस लाखांची फसवणूक करणारा आणि सात महिन्यापासून फरार असलेला पंकज उर्फ योगेश भारत जयस्वाल याला शेवगाव पोलिसांनी वडोज बाजार छत्रपती संभाजीनगर येथून अटक केला. या प्रकरणी अशोक शेळके यांच्या फिर्यादीवरून ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये सूर्यकोटी मल्टीस्टेट निधी लिमिटेड संस्थेविरोधात गुन्हा दाखल झाला होता. याआधी आरोपी प्रशांत जयस्वाल याला अटक झाली होती. गुप्त माहितीवरून पथकाने सापळा रचून पंकज जयस्वाल याला ताब्यात घेतलाय. चौकशीत त्याने मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश व गुजरातमध्ये लपून राहिल्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या नेतृत्वात पार पडली. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे करत आहेत. फसवणूक झालेल्यांनी शेवगाव पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. राज्यात नव्या युवा धोरणासाठी तयार करण्यात आलेल्या समितीत अहमदनगरचे आमदार आशुतोष काळे यांची नियुक्ती झाली आहे. क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या या धोरण समितीत आशुतोष काळे यांना सदस्यपद देण्यात आलंय. आमदार काळे हे राज्यात उच्च शिक्षण, युवा नेतृत्व आणि विकास कामांमुळे लोकप्रिय आहेत. काही महिन्यांपूर्वी त्यांची मराठी भाषा समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. नियुक्तीबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की ही केवळ पदाची नाही तर राज्यातील तरुणांच्या आशा आकांक्षांची जबाबदारी आहे. युवकांच्या शिक्षण, रोजगार, कौशल्य विकास, मानसिक आरोग्य आणि नेतृत्व विकासावर भर दिला जाईल. शहर असो वा ग्राम भाग, सर्व तरुणांना संधी मिळावी हे आमचं ध्येय आहे. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांचे आभार मानले. निळवंडेचे पाणी येणार नाही अशी टीका करणाऱ्यांना प्रत्यक्ष पाझर तलावामध्ये पाणी आणून उत्तर दिलं आहे. जोपर्यंत निळवंडेचे पाणी येत नाही तोपर्यंत सत्कार घेणार नाही हा आपला संकल्प होता आणि तो आता पूर्ण झाला. या भागाचे वातावरण पाहून काही जण इकडे आले परंतु त्यांचा उपयोग झाला नाही.
तेथील जनतेने विकासाला आणि पाणी देणाऱ्या नेतृत्वाला अर्थातच नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना आठव्यांदा मतदान करून उत्तर दिलाय. पाणी आल्याने जिरायत भाग समृद्ध झालाय. ज्यांनी विखेंना विरोध केला त्यांना त्यांची चूक समजली, त्यामुळे तेही आपल्यासमोर येत नाही. आपण जे ठरवतो तेच करतो. आता शेजारच्या प्रेमात पडू नका, असं प्रतिपादन पद्मश्री डॉक्टर विखे पाटील कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केलंय. चौंडी येथील विकास आराखड्यासाठी सहाशे एक्क्याऐंशी कोटींच्या खर्चास उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांच्या नियोजन विभागाने प्रशासकीय मान्यता दिल्याने येत्या तीन वर्षात कामे पूर्ण होऊन श्री क्षेत्र चौंडी एक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे पर्यटन आणि तीर्थक्षेत्र म्हणून नावरूपास येईल, असा विश्वास विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी व्यक्त केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या एकतीस मे रोजीच्या जन्मशताब्दी निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार विविध कार्यक्रम आणि उपक्रम राबवित आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या न्यायप्रिय राजकारभार, प्रजाहित दक्षता, आक्रमकांनी उद्ध्वस्त केलेल्या मंदिरांचे त्यांनी केलेले पुनर्निर्माण आणि अठराव्या शतकातील त्यांच्या सांस्कृतिक पुनरुत्थानाचे कार्य सर्वांना चिरस्फूर्तिदायी असल्याचं सभापती शिंदे यांनी म्हटलंय. तुमच्या वडिलांनी आमच्या दोघा भावात मध्यस्थी करून वाद का मिटवला असं म्हणून आरोपीने सुनील नालकर यांच्यावर कुऱ्हाडीने घाव घातला, तसेच हातपाय तोडून टाकण्याची धमकी दिली. ही घटना दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारच्या सुमारास राहुरी तालुक्यातील तांभेरे येथे घडली. सुनील भाऊसाहेब नालकर यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, सुनील नालकर यांचे दोन मामा राजेंद्र मुसमाडे, सुनील मुसमाडे यांच्या शेतीवरून वाद झाल्याने ते वाद सुनील नालकर यांनी मध्यस्थी करून सोडवले होते. त्यानंतर मामा राजेंद्र हा नालकर यांना वेळोवेळी फोन करून शिवीगाळ करून मारण्याची धमकी देत आहे. दिनांक अठ्ठावीस मे रोजी दुपारी दोन वाजता सुनील नारकर हे धानोरे येथे असताना त्यांच्या भाऊजाईने फोन करून सांगितलं की तुमचे मामा राजेंद्र मुसमाडे हे घरासमोर येऊन ते जोरजोराने शिवीगाळ करत आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मागील चोवीस तासात अहिल्यानगर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे तालुक्यातील अनेक गावात महापूर सदृश परिस्थिती निर्माण झाली. केळगाव व वाळकी येथे प्रत्येकी शंभर पूर्णांक पाच मिलीमीटर आणि चास येथे एकशे अठरा पूर्णांक तीन मिलीमीटर इतका जोरदार पाऊस झाल्याने वालुंबा नदीला पूर आला. या नैसर्गिक आपत्तीत तालुक्यातील पंचेचाळीस गावे जलमय झाली असून नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या अतिवृष्टीमुळे एकशे चोवीस घरांची पडझड झाली असून अनेक कुटुंब बेघर झाली आहेत. याशिवाय फळबागा, भाजीपाला, उन्हाळी पिके व चारा पिके मिळून तब्बल दोन हजार नऊशे हेक्टर शेतीचं मोठं नुकसान झालंय. संगमनेर शहरातील माळुंगी नदीवरील साईनगरकडे जाणारा पूल रखडल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये आलेल्या पुरामुळे हा पूल खचला होता. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांनी पुलाच्या दुरुस्तीसाठी तातडीने पाठपुरावा करून निधीची मागणी केली होती. मात्र स्थानिक भाजप व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी या कामाचे राजकारण करून ते जाणीवपूर्वक रखडले असल्याचा गंभीर आरोप माजी नगरसेवक शैलेश कलंत्री यांनी केला. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार मान्सूनपूर्व पावसाने आपत्ती निवारण कक्षाला सतर्क केलंय. विशेषतः नगर आणि पारनेर तालुक्यातील एकशे चाळीस मिलीमीटर इतका पाऊस पडल्याने चाळीस बंधारे आणि दहा ते बारा पाझर तलाव धोकादायक बनल्यात. या बंधाऱ्याच्या आणि तलावाच्या सांडव्या आणि भरावावर पाण्याचा दबाव वाढल्याने फुटीचा धोका निर्माण झालाय. जिल्हा परिषदेच्या लघु पाटबंधारे आणि जलसंपदा विभागाने युद्ध पातळीवर पाहणी करून धोकादायक बंधारे आणि तलावांची यादी तयार केली असून जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना याबाबत अहवाल सादर करण्यात येणार आहे. जिल्हा पोलीस दलात प्रशासकीय सुधारणांचा भाग म्हणून सुमारे चारशेहून अधिक पोलीस अंमलदारांच्या बदल्या करण्यात आल्यात. यासाठी बुधवारी जिल्हा पोलीस मुख्यालयात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वाखाली बदली दरबार आयोजित करण्यात आला होता. या दरबारात पोलीस अंमलदारांनी सादर केलेल्या अर्जामधील पसंतीच्या ठिकाणांचा विचार करून बदल्या करण्यात आल्यात. रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या प्रक्रियेत श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक फौजदार, पोलीस हवालदार, पोलीस नाईक, पोलीस शिपाई आणि पोलीस चालक अशा विविध श्रेणीतील कर्मचाऱ्यांचा समावेश होता. बहुतांश अंमलदारांना त्यांच्या पसंतीनुसार बदल्या मिळाल्या, परंतु काहींनी नाराजी व्यक्त केली आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिल्याने कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांनी या महाविद्यालयासाठी आपल्या मतदारसंघात जागा मिळण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले आहेत. त्यांनी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची मुंबईत भेट घेऊन याबाबत सविस्तर चर्चा केली आणि निवेदन सादर केलं आहे. दोन हजार बावीस पासून पवार यांनी या प्रस्तावासाठी सातत्याने पाठपुरावा केला असून कर्जत जामखेडमध्ये वैद्यकीय महाविद्यालय स्थापन झाल्यास अहिल्यानगरसह बीड, धाराशिव, सोलापूर आणि पुणे या शेजारील जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा फायदा होईल असा दावा त्यांनी केला. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबताय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.